दादरच्या raj thackeray यांच्या निवासस्थानी म्हणजेच शिवतीर्थ येथे मनसेची एक बैठक पार पडलेली होती आणि नेमकं या बैठकीत काय झालेलं आहे याचाच आढावा या लाईव्ह मधनं घ्यायचा आहे. खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून मनसे असेल किंवा शिवसेना असेल, इतर अनेक पक्ष, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या निवडणुकांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता सगळ्याच नेते मंडळींमध्ये चर्चासत्र आहे, बैठकी आहे, पक्षांतर्गत बैठकी आहेत, पक्षाचा जो काही कामाचा कार्याचा अहवाल आहे, ह्या सगळ्या संदर्भातच आता सगळे पक्ष नेते मंडळी ही ऍक्टिव्ह झालेली आहे. आणि खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून raj thackeray आणि uddhav thackeray हे दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का अशा चर्चा जोर धरू लागलेल्या होत्या. खरं तर 2017 साली याआधी महानगरपालिकेची निवडणूक पार पडली होती आणि त्यानंतर कोविड काळाला त्यानंतर निवडणुका पुढे ढकललेल्या होत्या. सध्या आता प्रशासकीय कामकाज जे आहे महानगरपालिकेचं ते सुरू आहे, कोणत्याच वॉर्डात नगरसेवक नाहीये, तर त्यामुळेच आता आगामी काळात महानगरपालिका निवडणुका लागतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील आणि याच पार्श्वभूमीवर मनसेची सुद्धा महत्त्वाच्या ज्या बैठका आहेत त्या पार पडल्या आहेत. आज, उद्या आणि परवा 3 दिवसांमध्ये या सगळ्या मॅरेथॉन बैठका आहेत मनसेच्या, त्या शिवतीर्थ येथे raj thackeray यांच्या नेतृत्वाखाली पार पडणार आहेत. सगळे जे शहर अध्यक्ष आहेत हे सुद्धा या बैठकीसाठी उपस्थित असणार आहेत. संदीप देशपांडे सुद्धा या बैठकीसाठी प्रामुख्याने उपस्थित होते. खरं बघायला गेलं तर raj thackeray आणि uddhav thackeray यांची कुठेतरी युती होतीये का किंवा यांच्या युतीच्या पार्श्वभूमीवरती अनेक चर्चासत्र आहेत, अनेक घडामोडी आहेत या पाहायला मिळत आहेत, अशा ज्या अनेक चर्चा आहेत त्याही पाहायला मिळत आहेत. पण याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर संजय जामदार जे मनसेचे नेते आहेत त्यांनी सुद्धा एक महत्त्वाचं जे भाष्य आहे ते केलेलं आहे. खरं तर 9 तारखेला, येत्या 9 तारखेला आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात मुलुंड येथे एक मेळावा पार पडणार आहे आणि एकीकडेच मनसेच्या ह्या ज्या बैठका आहेत त्या शिवतीर्थ येथे raj thackerayंच्या निवासस्थानी पार पडत आहेत. खरं तर मनसे आणि शिवसेना ठाकरे पक्ष म्हणजेच uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येणार का याचकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं होतं आणि तशा ज्या चर्चा आहेत त्या सुद्धा सुरू झालेल्या होत्या. खरं तर संजय जामदार मनसे नेते यांनी सुद्धा त्या संदर्भात एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. ग्राउंड लेवलचा जो काही आढावा आहे, वॉर्डा अंतर्गत किंवा अगदीच लहान मोठ्या ठिकाणाहून जो काही आढावा आहे तो घेण्यात आलेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर एकूणच आता संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आता एकच म्हणणं आहे की दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जर का ठाकरे ब्रँड हा टिकवून ठेवायचा असेल तर दोन ठाकरे बंधू यांनी एकत्र येणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याचसोबत दोन भावांमध्ये ही फूट पडलेली आहे आणि त्याचा जो फायदा आहे तो इतर अमराठी नेते जे आहेत ते कुठेतरी घेत आहेत, त्यांची दादागिरी वाढलेली आहे असं सुद्धा संजय जामदार यांनी म्हटलेलं आहे. ही संपूर्ण एक बैठक पार पडल्यानंतरच आणि याच पार्श्वभूमीवर काल अमित ठाकरे असतील, अमित ठाकरेंनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की ते दोन भाऊ आहेत, त्या दोन भावांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि जी सकारात्मक चर्चा आहे ती सकारात्मक चर्चा ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर होते. त्याचसोबत शिवसेना ठाकरेंचे नेते संजय राऊत यांनी सुद्धा आज सकाळी असं वक्तव्य केलेलं आहे की जर दोन भाऊ एकत्र आले तर ती महाराष्ट्र हितासाठी एक चांगलीच गोष्ट असेल. इव्हन आदित्य ठाकरे सुद्धा नेहमीच असं म्हणत आलेले आहेत की ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत किंवा जे काही महत्त्वाचे निर्णय आहेत ते दोन महत्त्वाचे जे वरिष्ठ नेते आहेत म्हणजेच uddhav thackeray आणि raj thackeray हे दोन नेते महत्त्वाचा जो निर्णय आहे तो ह्या संदर्भात युती संदर्भातला घेतील आणि त्याच संदर्भात ज्या काही सकारात्मक चर्चा आहेत त्या सकारात्मक चर्चा कुठेतरी आता घडता आहेत. साद प्रतिसाद ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या होत आहेत आणि एकूणच दोन भावांच्या एकत्र येण्यामध्ये सुद्धा हा एक महत्त्वाचा दुवा ह्या ज्या सगळ्या चर्चा आहेत त्या मानला जातोय. खरं तर 2017 साली जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीत मनसेचे 7 नगरसेवक हे मुंबई महानगरपालिकेमध्ये बसलेले होते, पण त्यानंतर शिवसेना ठाकरे पक्ष आहे त्यामध्ये फूट झालेली आहे आणि याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे असू देत किंवा मनसे असू देत ही महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर आता जोमानं तयारीला लागलेली आहे. त्यामुळेच ठाकरेंचे शिवसैनिक असू देत किंवा मनसेचे राज ठाकरेंचे महाराष्ट्र सैनिक असू देत यांच्यामध्ये सुद्धा एक कुठेतरी दोन भाऊ एकत्र यायला हवेत, महाराष्ट्र हितासाठी हे दोन भाऊ एकत्र यायला हवेत. महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठीचा आवाज टिकवून ठेवण्याचा असेल आणि इतर अमराठी नेत्यांची जी मुजोरी आहे ती जर संपवायची असेल आणि त्याहूनही महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई किंवा महाराष्ट्रामध्ये जर का ठाकरे ब्रँड जो आहे तो ठाकरे ब्रँड टिकवून ठेवायचा असेल तर ह्या दोन भावांनी एकत्र येणं गरजेचं आहे. काहीच दिवसापूर्वी मनसेमध्ये खूप मोठे बदल झालेले होते. स्वतः राज ठाकरेंनी विविध पातळीवरती जे नेते आहेत त्यांची नियुक्ती केलेली होती. पहिल्यांदाच मुंबईला संदीप देशपांडे यांच्या रूपानं मुंबई शहर अध्यक्ष मिळालेले होते आणि त्यानंतरच आता मोठ्या प्रमाणावर पक्षात सुद्धा बदल झालेले आहेत. नेमका पक्षाचा आढावा काय आहे, ग्राउंड लेवलला लोकांमध्ये नेमकं पक्षाबद्दल काय म्हणणं आहे, पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत त्यांच्यामध्ये नेमकं काय बोलणं सुरू आहे, त्यांचं नेमकं मत काय आहे, ह्या सगळ्याचाच आढावा घेणारी जी महत्त्वाची बैठक होती ती पार पडलेली आहे शिवतीर्थ येथे. आणि पुढचे 3 दिवस म्हणजेच आज, उद्या आणि परवा हे पुढचे 3 दिवस ह्या ज्या बैठका आहेत, मॅरेथॉन बैठका, त्या पार पडणार आहेत. त्यामुळेच आता महाराष्ट्र हितासाठी किंवा जे इतर नेते आहेत, शिवसेना ठाकरे असू देत किंवा मनसे असू देत, यांचे नेते सुद्धा आता प्रामुख्यानं ह्या सगळ्या संदर्भात, युती संदर्भात जी चर्चा आहे किंवा जी सकारात्मक प्रतिसाद आहे त्याबद्दलच एकूणच सकारात्मक जे मत आहे, वातावरण आहे ते नेत्यांमध्ये आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये सुद्धा दिसतं आहे. पण याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर जर का ठाकरे बंधू एकत्र आले तर नेमकं मुंबई महानगरपालिकेचं निवडणुकांचं चित्र आहे ते चित्र कसं असेल आणि त्याच बरोबर आता महायुती जी आहे ती कशा पद्धतीनं ह्या सगळ्याची जी तयारी आहे ती करते आहे, महाविकास आघाडी म्हणून नेमकं आता त्यांचं काय पुढची कार्यपद्धती असणार आहे हेच सगळं पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आणि याच संपूर्ण पार्श्वभूमीवर मनसेच्या ह्या बैठका पार पडत आहेत. तर ग्राउंड लेवलला एकीकडे सोमवारी 9 तारखेला आदित्य ठाकरे हे सुद्धा मुलुंडमध्ये संध्याकाळी एक मेळावा घेणार आहेत आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकांसंदर्भात नेमक्या काय महत्त्वाच्या गोष्टी घडणार आहेत किंवा काय महत्त्वाचे जे निर्णय आहेत ते घेण्यात येतील हे सुद्धा आता पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईल. पण सध्या मात्र मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी raj thackeray आणि uddhav thackeray हे दोन ठाकरे बंधू एकत्र येतात का, त्यांची युती होते का, हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि ह्याच संपूर्ण निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर येत्या काळात नेमकं काय नवीन राजकीय वर्तुळात घडतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर ठाकरे बंधू एकत्र येणं ही संपूर्ण मुंबई मराठी माणसांची आणि संपूर्ण महाराष्ट्रातली ही एक कार्यकर्त्यांमध्ये म्हणा किंवा नेत्यांमध्ये म्हणा ही एक सकारात्मक चर्चा आहे ती होतीये. ठाकरेंचे कार्यकर्ते असतील किंवा महाराष्ट्र सैनिक असतील मनसेचे, यांच्यामध्ये सुद्धा आता ग्राउंड लेवलला असं एकूणच चित्र जे आहे संजय जामदार यांच्या वक्तव्यानंतर एक पाहायला मिळतं आहे की ग्राउंड लेवलला सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी लोकांमध्ये एकच चित्र आहे की दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, मुंबई आणि महाराष्ट्रातला ठाकरे ब्रँड जो आहे तो कायम ठेवावा, तो जपावा आणि तोच पुढे ठेवावा, नाहीतर मग इतर जे अमराठी नेते आहेत त्यांची मुजोरी, त्यांचं वर्चस्व हे कुठेतरी मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये वाढलेलं पाहायला मिळतंय. त्यामध्ये त्यांनी कंगना राणावत असेल किंवा किरीट सोमय्या असतील यांची प्रामुख्यानं संजय जामदार यांनी नाव घेतलेलं होतं. त्यामुळेच आता येत्या काळात ह्या संपूर्ण निवडणुकांचं चित्र कसं असणार आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कारण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या काळात राजकीय वर्तुळात कशी कायापालट ह्या सगळ्याचा होतोय आणि नेमके महत्त्वाचे काय आणखी निर्णय होत आहेत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.